नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण सेव्हिंग अकाउंटमध्ये लागणारे Hidden Charges काय आहेत याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही MarathiAvani YouTube चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण Saving Account म्हणजे काय ते बघूया. तर बँकेत उघडलेले बचत खाते म्हणजेच Saving Account. बँका आपल्याला आकर्षक व्याजदर, ATM card, net banking आणि बरंच काही सुविधा देतात. पण हे सगळं मोफत नसतं. खूपदा बँका विविध प्रकारचे तुमच्या खात्यातून पैसे घेतात आणि आपल्याला ते कधी कळतच नाहीत. हेच आहेत Hidden Charges. तर आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर पहिला आहे मिनिमम बॅलन्स न ठेवल्याचा दंड. प्रत्येक बँकेने ठरवलेली एक किमान शिल्लक रक्कम ठेवणे आवश्यक असते. जर तेवढे पैसे खात्यात नसतील तर बँका दर महिन्याला 100 ते 600पर्यंत दंड आकारतात. इथे उदाहरण द्यायचे झाले तर SBI बँकेचे 3000पेक्षा खाली गेलं तर 100 ते 300 प्लस GST लागते आणि HDFCचं 10,000ची अट आहे, तिथे दंड आहे 600 रुपयेपर्यंत. इथे बँकेचे मिनिमम बॅलन्स किती आहे हे जाणून घ्या आणि ते कायम ठेवा. त्याच्यानंतर दुसरं आहे ATM ट्रान्झॅक्शनचे लिमिट क्रॉस केल्यावर चार्जेस काय लागतात. तर प्रत्येक बँक फक्त 3 ते 5 वेळा ATM वापरण्याची मुभा देते. त्यानंतर 21 रुपये प्लस GST प्रत्येक ट्रान्झॅक्शनसाठी कट होतात. मिनी स्टेटमेंट बॅलन्स चेक हे सुद्धा काही ATMमध्ये चार्जेबल असते. त्याच्यानंतर तिसरं आहे SMS service charges. आपल्याला प्रत्येक व्यवहारावर एक मेसेज येतो, पण त्यासाठी बँक वर्षाला 15 ते 30पर्यंत चार्ज घेतात, 15 ते 30 रुपयापर्यंत चार्ज घेतात. काही बँका ही सेवा बंद केली तरी शुल्क घेत राहतात. चौथा आहे चेक बाउन्स चार्जेस. जर चेक दिल्यावर खात्यात पुरेसा बॅलन्स नसेल तर चेक बाउन्स होतो, त्यावर 200 रुपये ते 500 रुपये दंड लागतो आणि रिपीटेड बाउन्स चेक असेल तर CibilScore खराब होतो. पाचवा आहे डेबिट कार्ड ॲन्युअल फी. तुमच्या कार्डच्या प्रकारावर अवलंबून वर्षासाठी 150 ते 750पर्यंत चार्ज होतो. लक्षात ठेवा, कार्ड वापरत नसाल तरीसुद्धा चार्ज होतो. सहावा आहे statement passbook duplicate documents charge. जर तुम्ही बँकेतून पासबुक हरवले असेल किंवा स्टेटमेंट प्रिंट हवी असेल तर त्यासाठी 50 रुपये ते 150 रुपयेपर्यंत शुल्क आकारलं जातं. सातवा आहे अकाउंट क्लोजर चार्जेस. जर तुम्ही एक वर्षाच्या आत अकाउंट बंद करता तर 200 ते 500 रुपयेपर्यंत दंड लागतो. आठवा आहे डोरमॅट अकाउंट जर एक वर्ष किंवा त्याहून अधिक काल खात्यात कोणतीही हालचाल नसेल तर ते निष्क्रिय होत आणि परत ॲक्टिवेट करण्यासाठी तुम्हाला 100 ते 300पर्यंत द्यावे लागतात. जर तुम्ही एक वर्ष किंवा त्याहून अधिक काळ खात्यात जर पैसे नसतील, पैसे भरत नसाल तर ते बंद होतं आणि जर ते ॲक्टिव्ह करायचं झालं तर 100 ते 300पर्यंत चार्ज लागतो. नववं आहे ECS किंवा ऑटो डेबिट फेल्युअर चार्जेस. जर लोन, EMI, insurance premium जर वेळेत कट झाला नाही तर 250 ते 750पर्यंत दंड लागू शकतो. हे फक्त पैसे नाही तर तुमचा सिबिलवर सुद्धा वाईट परिणाम होतो. त्याच्यानंतर दहावं आहे ऑफलाईन NEFT किंवा RTGS charges. Online मोफत आहे, पण बँकेत जाऊन जर केलात तर NEFT 2.50 किंवा 25 रुपये आणि RTGS 25 रुपये ते 50 रुपयेपर्यंत चार्ज लागतं. त्याच्यानंतर 11वा आहे कॅश डिपॉझिट चार्ज. जर तुम्ही तुमच्या खात्याशिवाय दुसऱ्या शाखेत जाऊन पैसे भरले तर 50 रुपये किंवा 150पर्यंत अतिरिक्त शुल्क आकारलं जातं. त्याच्यानंतर 12वा आहे इनॅक्टिव्ह कार्ड यूज चार्ज. जर कार्ड एकदम वापरणं थांबलं तर काही बँक त्यावर देखील इनॅक्टिव्हिटी चार्ज लावतात. हे होते HiddenCharges. मित्रांनो, हे सगळे हिडन चार्ज एकत्रित बघितले तर लक्षात येतं की Saving Account ही केवळ बचत करण्याचे साधन नसून त्याची योग्य देखभाल करावी लागते. नाहीतर बँका टप्प्याटप्प्याने तुमच्याकडून पैसे वसूल करत राहतात आणि तुमच्या सेविंगवर परिणाम होतो. तर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MarathiAvani YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.